सुशील कुमार गावडे, अध्यक्ष, दत्तगुरु सेवा गणेशोत्सव मंडळ, ऐरोलीचा महागणपती. गेली 34 वर्ष या सेक्टरमध्ये गणेशोत्सव साजरा होत असून सर्व धर्माचे, जातीचे, पंथाचे लोक या ठिकाणी एकोप्याने गणेशोत्सव साजरा करत आहेत. गणेशोत्सवाचे स्वरूप आमच्या म्हणण्यानुसार गेल्या 16 तारखेलाच आमच्या गणपतीचं या ठिकाणी महागणपतीचं आगमन या ठिकाणी झालं होतं. ऐरोलीतील तरुणाईचा जल्लोष आणि त्यांचा आनंद या ठिकाणी त्या मिरवणुकीत पाहायला मिळाला. दत्तगुरु सेवा मंडळाच्या माध्यमातून अनेक उपक्रम आम्ही राबवत असतो. तसेच गणेशोत्सवामध्ये देखील आम्ही लिटल एंजल फाउंडेशनच्या मदतीनं एक मुठ्ठी अनाज हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे, जेणेकरून येणाऱ्या गणेश भक्तांकडून आम्ही डाळ, तांदूळ, तेल या ठिकाणी जमा करत आहोत आणि ते सर्व वस्तू ठाणे येथील आदिवासी पाडा येथील गरजू व्यक्तींपर्यंत त्या पोचवल्या जात आहेत. त्यामुळे त्यांच्या कमीत कमी एक वेळच्या जेवणाचा प्रश्न त्या ठिकाणी सुटत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जी आपली लहान मुले असतात, म्हणजे इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतची जी मुलं असतात, त्या मुलांकरता आपण दरवर्षी चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, त्यांच्या मार्कलिस्टचे बक्षिसे या ठिकाणी आपण आयोजन केलेलं असतं. त्या पद्धतीनं आपण गेल्या रविवारीच या ठिकाणी आयोजन केलेलं होतं आणि आज सत्यनारायण महापूजेच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात तरुणांचा सहभाग, मुलांचा सहभाग या ठिकाणी होता आणि त्या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. गणपती बाप्पाला निरोप देताना माझं सर्वांना एक विनंती आहे की सर्व गणेश भक्तांनी यापुढे एकोप्याने राहावं, धर्म, जात, पंथ सोडून सर्वांनी या ठिकाणी एकत्र कोणतेही कार्यक्रम असू देत एकत्रपणाने साजरे करत राहावेत आणि पुन्हा एकदा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव शैलेश वासनकर, खजिनदार, दत्तगुरु सेवा मंडळ संचलित सार्वजनिक गणेशोत्सव ऐरोलीचा महागणपती. आमचा हा जो गणेशोत्सव, हा जो सोहळा आहे, आमच्या मंडळाचं ध्येय म्हणजे हा उत्साह आणि सर्व तरुणाईचा जल्लोष असेल किंवा अजून काही गोष्टी असेल, जसं आमच्या अध्यक्षांनी सांगितलं, परंतु या ठिकाणी आम्ही कोणत्याही प्रकारची स्पर्धा करत नाही. हे एक आमच्या मंडळाची खासियत आहे की ह्या ज्या सर्व गोष्टी आहे, आपली परंपरा जपण्यासाठी, आपली संस्कृती जपण्यासाठी आम्ही या मंडळाच्या सर्व जे काय आपले जे कार्यक्रम असतात ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्ही पार पाडत असतो. जर मंडपामध्ये आपण जर पाहत असाल मंडळामध्ये की पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत विविध असे उपक्रम राबविण्यात येतात, ज्याच्यामध्ये आरोग्य शिबिरासारखे देखील कार्यक्रम या मंडळाच्या वतीने वर्षानुवर्षे घेतले जातात. शिवाय जसं एकमुट्ठी अनाज हा कार्यक्रम आणि आपल्या समाजातील आणि आपल्या येथील रहिवासी असणाऱ्या लोकल सर्व विद्यार्थ्यांना त्यांचं स्किल डेव्हलपमेंट व्हावं म्हणून त्या निबंध स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा असतील, या सर्व काही स्पर्धा आपण या ठिकाणी दरवर्षी राबवतो. आणि आनंदाची गोष्ट अशी की या स्पर्धामध्ये जो सहभाग आहे, आजकालची मुलं सर्व मोबाईल वगैरे इंटरनेट याच्यामध्ये सर्व गुंतलेली असताना तेव्हा त्यांच्या हातामध्ये पेन पेन्सिल देऊन जेव्हा ती स्पर्धा घेतल्या जाते त्यावेळेसची जी मजा असते, सर्व विद्यार्थी एकत्र बसून जो जल्लोष करतात तो एक आनंद आम्हाला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अनुभवायला मिळतो. तसेच आज या ठिकाणी सत्यनारायणची महापूजा देखील पार पडलेली आहे आणि उत्कृष्ट असा हा सोहळा हा खूप उत्साहात आणि आनंदात या ठिकाणी पार पडलेला आहे. उद्या आपण बाप्पाचा या ठिकाणी निरोप घेणार आहे, त्यावेळेस मोठी अशी भव्य अशी विसर्जन मिरवणूक या ठिकाणी शिस्तबद्ध पद्धतीने आणि तेवढ्याच उत्साहात तेवढ्याच आनंदात आमच्या ऐरोलीच्या महागणपतीच्या सर्व मंडळाच्या वतीने या ठिकाणी पार पडेल. आम्हाला वेळोवेळी सर्व दत्तगुरु सेवा मंडळाच्या ज्येष्ठ आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी नेहमी सहकार्य लाभत असतं. त्यानिमित्ताने आम्ही त्यांचा देखील या ठिकाणी धन्यवाद मानतो.
दत्तगुरु सेवा मंडळ सेक्टर 17 आयोजित सार्वजनिक गणेश उत्सव गेल्या 34 वर्षापासून आम्ही हा गणेश उत्सव साजरा करत आहोत. आज अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे सर्व जाती धर्म पंथ कुठल्याही प्रकारचं न म्हणता सर्व जाती धर्माच्या पंथाच्या लोकांना आम्ही या ठिकाणी एकत्र घेऊन हा गणेश उत्सव साजरा करत असतो. मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याच्यामध्ये लिटिल एंजल फाउंडेशनच्या माध्यमातून एक मुठी अनाज हा कार्यक्रम जो राबवला जातो, त्या ठिकाणी गरीब लोकांना त्या ठिकाणी वाडा या ठिकाणी धान्य वाटप करण्यात येतं. आणि मंडळाचे खजिनदार शैलेश वासनकर यांनी सांगितल्याप्रमाणे मंडळाचे गेले 10 दिवस पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत अनेक सामाजिक उपक्रम राबवले गेलेले आहेत. त्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, असे विविध उपक्रम राबवले गेले. त्यातून आपल्या विभागातील विद्यार्थ्यांना कुठेतरी प्रेरणा भेटावी या उद्देशाने हे कार्यक्रम राबवले जात असतात. आणि हे कार्यक्रम राबवत असताना मंडळाचे सर्व पदाधिकारी गेले 2 महिन्यापासून अत्यंत मेहनत घेत असतात. आपण पाहिलं असेल की आमच्या पाठीमागे या ठिकाणी 16 फुटाची भव्यदिव्य अशी मूर्ती आहे. एवढी मोठी मूर्ती असताना देखील कुठल्याही प्रकारची मूर्तीला धक्का न लागता एवढा पाऊस असताना देखील या मंडळाचे कार्यकर्ते सर्वजण आपण मेहनत घेऊन या ठिकाणी सुरक्षितपणे मूर्तीचा स्थापना करत असतो. आणि उद्या त्या ठिकाणी मूर्तीचं विसर्जन मिरवणूक आहे. मी सर्व विभागातील जनतेला आवाहन करतो की या मिरवणुकीमध्ये आपण त्या ठिकाणी सहभागी व्हावं आणि हा कार्यक्रम पार पाडत असताना दत्तगुरु सेवा मंडळाचे जे सर्व पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर गणेशोत्सव मंडळाचे जे सर्व पदाधिकारी आहेत त्यांची एकी अशी सदैव राहो अशी मी श्री गणरायाचरणी प्रार्थना करतो.
BLJ, BLJ, BLJ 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 BLJ.